नमस्कार अनुपजी.
नमस्कार साहेब.
आत्ता जे विकसित भारताचं स्वप्न हे सगळ्यांना दाखवलं जात आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो. नाही, हा तर एक नुसतं दिशाभूल करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे विकसित भारत म्हणतायत, पण काही ठराविक लॉबीसाठीच काम केलं जातंय. बाकीच्या लोकांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि त्यांना फक्त कुठल्यातरी एका मुद्द्यावरती गुंतवून ठेवून त्यांची दिशाभूल केली जाते. असं करतात आता आतापर्यंत दिसतंय ॲक्चुअली, पण बाकीच्या लोकांना म्हणजे विकसित झालेल्या लोकांना का दिसत नाही ते मला समजत नाही आहे ॲक्चुअली. का त्याच्या पाठीमागे असे पळतायत आणि का म्हणजे असे हिप्नॉटिझम केल्यासारखं झालेलं आहे त्यांना ॲक्चुअली.
कुठल्या मुद्द्यामध्ये गुंतवून ठेवतात ते?
ते म्हणजे असंच की बाबा ठीक आहे तुम्ही जातीच्या मुद्द्यावरती म्हणा किंवा काहीतरी असं म्हणजे आपलं आता आपण म्हणतो आपल्याला हिंदू राष्ट्र बनवायचं म्हणतायत ते, पण आपलं हिंदू राष्ट्र नाही आहे काय पहिल्यापासून आपण हिंदू राष्ट्र आहे. आपण हिंदुत्व आणि काय म्हणतो आपण हिंदुस्थानच म्हणतो आपण. भारतानंतर त्याला हिंदुस्थान, पहिल्यापासूनच आपण हिंदू राष्ट्र आहे. असं आहे. आता आपल्याकडे इथं मुस्लिम राष्ट्र आहे किंवा दुसरं कुठलं राष्ट्र आहे काय? नाही आहे ना. हिंदू राष्ट्रच आहे आता. परत तुम्हाला हिंदू राष्ट्र म्हणून तुम्हाला लोकांना का असं म्हणजे एकमेकांच्या मनात क्लेश निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. बाकी काय मला समजत नाही याच्यात.
आणि मग ते असे एकमेकांच्या विरुद्ध द्वेष निर्माण करून त्यांना काय साध्य करायचं आहे?
त्यांना साध्य करायचं म्हणजे कसं आता कसं सपोज त्यांची आता आता कुठल्याही कंपनीची किंवा नाव घेण्यात मला काय आता यात हे नाही आहे आणि माझं नाव घ्यायचं पण नाही आहे मला. पण आता बघा BSNLची 25 वर्षात 80,000 टॉवर्स होत्या.
हां.
25 वर्षामध्ये BSNLने त्यांचे 80,000 टॉवर्स उभा केली होती आणि ते पूर्ण टॉवर्स एका ठराविक कंपनीला देण्यात आले. त्यांना 5G spectrum देण्यात आलं, पण BSNL आपली घरची कंपनी, सरकारी कंपनी असताना त्यांच्याकडून काढून घेतलं आणि त्यांच्याकडे 3G spectrum ठेवलेला आहे आता. मग हा एकाच कुठल्यातरी लॉबीसाठी काम केलं झालं, तिकडे लोकांचं दुर्लक्ष व्हावं आणि त्यांचे कारभार चालू राहावेत त्यासाठी लोकांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे.
मग BSNLला 5G का देत नाहीत?
मग सरकारी कंपनी आहे ती, त्यांच्या हातात आलेली आहे. त्यांनी आता म्हणजे ते काय ठरवतील ते त्यांच्या हिशोबाने ठरवणार, असं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणी लक्ष पण घालायचं नाही. तुम्ही लक्ष घातला की तुम्ही मग देशद्रोही आहात. त्याच्यावरती प्रश्न उपस्थित नाही करायचे तुम्ही. तुम्हाला इतकं दिलेलं आहे, तुम्ही त्यातच तुम्हाला तुमची महागाई वाढवलेली आहे, तुम्हाला टॅक्सेस लावलेले आहेत, हे लावलेले आहेत. तर सर्वसामान्य माणूस त्यातूनच बाहेर होऊन बाकीचा विचार करण्यासाठी त्याच्याकडे वावच ठेवलेला नाही आहे.
हे खरं आहे तुम्ही म्हणता ते, की बाकीच्या गोष्टींचा विचार करायला वेळ मिळाला पाहिजे.
वेळ मिळाला पाहिजे आणि वेळ मिळू नये म्हणून त्यांनी अशी सगळी सिस्टीम लावून ठेवलेली आहे की तुम्ही त्यातून वेळ काढूच शकत नाही. कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या त्रासासाठी इतका झटतोय आणि इतका त्याच्या पाठीमागे लागलेला आहे की त्यांना बाकीच्या लोकांच्याकडे वेळच द्यायला टाईम नाही आहे ॲक्चुअली.
मग हे विकसित भारत हे तुमच्या म्हणण्याप्रमाणे
नाही, नाही. विकास तर माझ्या मते तर काय नाही, ते तर कमीच होत चाललेलं आहे. ज्या लेव्हलला आतापर्यंत गेलं पाहिजे होतं त्या लेव्हलला आता गेलेलं नाही आहे ॲक्चुअली. हे आता कमी चाललेलं आहे आणि आता एज्युकेशनबद्दल किंवा ह्याच्याबद्दल बोलायचं तर एज्युकेशन त्यांनी आता ज्या लेव्हलला अजूनपर्यंत घ्यायला न्यायला पाहिजे होतं ते तर अजून झालेलंच नाही आहे काही. आहे ते पण कमी होत चाललेलं आहे ॲक्चुअली.
मग दर्जा कमी होत चालला असं तुमचं म्हणणं.
दर्जा कमी होत चाललेला आहे.
पण सगळीकडच्या फिया तर वाढलेल्या आहेत.
हो, फीया वाढलेल्याच आहेत. आता कारण का सरकारने टॅक्सेस असे केलेले ठेवलेले आहेत आणि आता सरकारी शाळा किंवा सरकारी इन्स्टिट्यूट म्हणायला गेलं तर तुम्हाला तिकडून काही बेनिफिटच नाही. त्यामुळे त्यांना जे चांगले इन्स्टिट्यूट असतात त्यांना दाबून तुम्ही प्रायव्हेटायझेशनसाठी काम करताय आणि प्रायव्हेट लोकांच्यासाठी आता जर बघितलं तर जेवढे मोठे-मोठे इन्स्टिट्यूट असतील किंवा काय असतील, ते सगळे राजकारणी लोकांचे. सर्वसामान्य कुठल्याही एका माणसाचं बाबा हे इन्स्टिट्यूट आहे आणि ते चांगलं चाललेलं आहे, हे तुम्ही दाखवून द्या. टक्केवारी बोटावर मोजण्याइतके पण नसतील ते. जितके काही सरकार म्हणजे इन्स्टिट्यूट असतील किंवा जे काय स्कूल, कॉलेजेस वगैरे असतील, मोठे-मोठे युनिव्हर्सिटीज असतील, त्याच्या पाठीमागे कुठला ना कुठला तरी तुम्हाला राजकीय माणूस दिसेलच तिथं. म्हणजे सगळे म्हणजे म्हणजे तुम्ही म्हणजे गुंड पण मीच, राजकीय माणूस पण मीच, दादा पण मीच, भाई पण मी. हे सगळे आम्हीच. असं आता परिस्थिती आहे.
हे छान सांगितलं तुम्ही आलोकजी. धन्यवाद. खरोखर धन्यवाद.